चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, मंथन, श्रेया या ज्या काही तिसरी चौथीच्या परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा, त्या स्पर्धा परीक्षेची गणित या विषयाची तासिका आपण आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आपण काल रिव्हिजन चालू आहे आपलं संख्याज्ञान, त्यामध्ये संख्यांचं लेखन आणि वाचन हा घटक आपण कालच्या ह्याच्यामध्ये अभ्यासत होतो. विद्यार्थी मित्रांनो, आज पण आपल्याला तोच घटक अभ्यासावयाचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मोठ्या संख्या, आपल्याला 90090 ही संख्या अक्षरात लेखन करा किंवा लिहा. ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायची आहे. 90090 आलं का लक्षात? मग आता आपल्याला ही संख्या का कोणती आहे, ह्याला वाचन कसं करायचं? एकतर मी तुम्हाला सांगितलं, हे एकक, दशक, शतक, हजार, हे 10,000, लक्ष. मग याच्यामध्ये आपण हे अंक ठेवायचे. हे उजवीकडून काय 0 आहे, त्याच्यानंतर 9, त्याच्यानंतर 0 0 9, कुठपर्यंत आली हे 10,000 पर्यंत. आता 9 10,000 म्हणजे 90,000, म्हणजे काय झाली ही 90,000. 90,000. शतक काय 0 आहे, मग किती दशक आहे? 9 दशक आहे. 9 दशक आणि पुढे 0 आहे म्हणजे काय झालं 90, 90,090.
संख्या काय आहे ही? 90,090 ही संख्या आहे. आलं का लक्षात? 90,090. त्याच्यानंतर चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आरोही सर क्लास चालू सुरू करा. चालू झालं ना बाळा? सई कराळे, नरसन्ने, गांगुर्डे, शिंदे. पुढचा प्रश्न आहे आपल्यासाठी 708035 ही संख्या आपल्याला काय करायचे? अक्षरात लिहायचे. ही संख्या आपल्याला काय करायची? अक्षरामध्ये लिहायची आहे. 708035 ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायची आहे. आलं का लक्षात? तर पहा, ही संख्या लिहित असताना आपण हे 708035 हे 5 काय एकक आहे, हे दशक आहे, हे शतक आहे, हे हजार आणि हे 10,000, हे दह आणि हे काय आहे? लक्ष आहे. मग आता किती लक्ष? 7 लक्ष किंवा 7 लाख. हजार आणि 10,000 एकत्रित करा, काय होतं हे? 8,000. 7,08,000. शतक शून्य आहे, 3 दशक म्हणजे 30 आणि 5 एकक त्याच्यात मिसळा 35. 7,08,035. 7,08,035 ही संख्या आहे. 7,08,035. चला, ज्यांचं आलंय धपाटे, बिराजदार, श्रीनिजा, कराळे, गडाख, आरोही, कदम, जोपले, गित्ते. छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे?
90 90 88 ही संख्या आपल्याला काय करायचे? अक्षरामध्ये लिहायचे. मग लिहित असताना एकतर हे एकक, दशक, शतक, हजार, हे 10,000, लक्ष, दशलक्ष अशा पद्धतीनं त्याची मांडणी करा, सुरुवातीला करा. जर तुम्हाला येत असेल तर मग डायरेक्ट त्याचं वाचन करून सुद्धा तुम्ही लिहू शकता. पहा, काय एकक आहे? 8 एकक आहे, 8 दशक आहे, शतक 0 आहे, हजार 9 आहे, 10,000 0 आहे, लक्ष 9. मग काय झालं? हे लक्षच्या घरामध्ये काय 9 आहे, मग 9 लाख, हे हजार 0 आहे, हे 10,000 0 आहे आणि हजार किती आहे? 9, मग 9,000. शतक 0 आहे, काय झालं? 88. 9,09,088, 9,09,088 या संख्येचं अक्षरामध्ये लेखन अशा पद्धतीनं आपल्याला करता येईल. पुढची संख्या घेऊ. 14 60 80 5 ही संख्येचं आपल्याला लेखन करायचं आहे. का असेल हे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष. किती लाख? 14 लाख. किती हजार? त्याच्यानंतर हे दोन अंक हजाराचे असतात, 60,000. किती शतक आहे? 8 शतक आहे, 800. दशक 0 आहे आणि एकक काय? 5 आहे. मग काय झालं? 14,60,805. 14,60,805. 14,60,805 या संख्येचं अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी लेखन करता येईल किंवा असेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण.
40 30 22 15 ही संख्या आपल्याला काय करायची आहे? अक्षरामध्ये लिहायची आहे. तर पहा, ही एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी. मग काय आहे? पहा, हे 5 1 2 2 0 3 0 4. मग काय होईल होई? तर कोटीच्या घरामध्ये किती कोटी आहे हे? 4 कोटी. त्याच्यानंतर किती लाख आहे? हे लाखाचे दोन घरं मिळून काय झाले? 3 लाख. त्याच्यानंतर हे हजाराचे दोन घरं मिळून संख्या काय झाली? 2, 2000. त्याच्यानंतर किती शतक आहे? 2 शतक आहे, मग 215. 4,03,02,215. 4,03,02,215 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? 4,03,02,215. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी 1 0 0 1 0 0 0 1 0 1 0 ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायची आहे. संख्या काय ही? 1 0 0 0 1 0 1 0. हे एकक, दशक, हजार, हे सॉरी शतक, हजार, हे 10,000, लक्ष, हे 10 लक्ष आणि हे काय आहे? कोटी. हे काय आहे? कोटी. मग आता किती कोटी आहे इथं? हे 1 कोटी, 1 कोटी, हे 0 लक्ष आणि हजार किती आहे? 1000.
शतक 0 आहे, एक दशक आणि 0 एकक म्हणजे 10. 1,01,010. काय होईल या संख्येचं वाचन? 1,01,010. 1,01,010 अशा पद्धतीनं या संख्येचं आपल्याला काय करता येईल? अक्षरामध्ये लेखन करेल किंवा ती संख्या कोणती आहे? 1,01,010. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 30 30 30 13 ही संख्या आपल्याला काय करायचंय? अक्षरामध्ये लिहायचंय. ही संख्या आपल्याला काय करायचंय? अक्षरामध्ये लेखन करायचं आहे या संख्येचं. तर पहा, ही एकक दशक शतक, हे पहा 30 30 30 13. मग काय करू आपण? हे एकक दशक शतकचे 3 बाजूला काढू, त्याच्यानंतर हे हजाराचे 2, त्याच्यानंतर हे लाखाचे 2 आणि राहिलेला काय असेल? हे कोटीचा असेल. मग संख्या काय होईल? हे 3 कोटी किती लाख? 0 3 म्हणजे 3 लाख, 0 3 हजार, 0 3 म्हणजे 3000. शतक काय इथं 0 आहे, दशक 1 आणि एकक 3 म्हणजे 13. का असेल? 3,03,03,013. 3,03,03,013 हे या प्रश्नाचं उत्तर असेल किंवा ही संख्या काय आहे? 3,03,03,013. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न घेऊ आपण. 21 22 23 24 या संख्येचं योग्य वाचन करा. 21 22 23 24 या संख्येचं योग्य वाचन करा, अचूक वाचन करा. का आहे 21 22 23 24. मग हे एकक दशक शतक हे 3, त्याच्यानंतर हे हजाराचे 2, त्याच्यानंतर हे लाखाचे 2 आणि हा कशाचा असेल? कोटीचा असेल. मग किती कोटी? 2 कोटी.
2 कोटी 12 लाख किंवा 12 लक्ष. किती हजार? 22,000. किती शतक आहे? 3 शतक आहे, म्हणून 300. 2 दशक 20 आणि 4 एकक 24. 2,12,22,324 या संख्येचं हे अचूक वाचन असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं चिन्ह आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिका असेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आता आपण हे संख्या काय केलेलं आहे? अक्षरात लिहिलेलं आहे. आता संख्येचं अंकात लेखन, संख्येचं अंकात लेखन. 707 ही संख्या अंकात लिहा. 707 या संख्येचं अंकात लेखन करा. गीते, आरोही, क्रांती. पहा, 700 म्हणजे 7 शतक आणि 7 दशक दिलाय का इथं? नाही, दशक नाही म्हणजे शून्य, म्हणजे काय असेल? 707. उत्तर काय असेल? 707, 707.
7009 ही संख्या आपल्याला काय करायचं आहे? अंकामध्ये लिहायची आहे. 7009 ही संख्या आपल्याला अंकामध्ये लिहायची, 7009. तर पहा, ही एकक, दशक, शतक आणि हजार. इथं हजार म्हणल्यामुळं हजारपर्यंत घेतले आपण. तर पहा, किती हजार? 7000, म्हणजे हजाराच्या रकान्यात 7. त्याच्या पुढं काही शतक दिले का? शे दिले का? नाही. नाही म्हणून 0. दशक दिले का? नाही. एकक दिले किती? 9. मग हे 9 म्हणजे 7009 हे अशा पद्धतीनं ही संख्या आपण अक्षरामध्ये हिचं लेखन करतो. 7009. आलं का लक्षात? चला, लाहीव तासिकेला विद्यार्थी कस काय नाही? तिसरी चौथीच्या खूपच कमी आहेत विद्यार्थी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 3. 8517 ही संख्या आपल्याला काय करायचं आहे? 8517 ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये, म्हणजे या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. तर पहा काय करा, ही एकक, दशक, शतक, हजार. किती हजार म्हणतंय? 8000. मग हजारच्या रकान्यात 8. किती शे? किती शे? 500, म्हणजे 5 शतक. 17 हे एक दशक 7 एकक, म्हणजे 8517. अशा पद्धतीनं या संख्येचं आपल्याला या ठिकाणी लेखन करता येईल. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं आपल्याला या संख्येचं काय करता येईल? लेखन करता येईल. 8517. पुढचा प्रश्न घेऊ आपण. 5901 ही संख्या आपल्याला काय करायचंय? अंकामध्ये लेखन करायची आहे.
5917 ही संख्या आपल्याला अंकामध्ये लेखन करायची आहे. मग काय करायचं? हे एकक, दशक, शतक, हजार, हजारपर्यंत दिले म्हणून हजार मानलं. किती हजार दादा? हे 5000. 900 म्हणजे किती शतक? 9 शतक. आणि हे 1 0 म्हणजे 5901, 5901 म्हणजेच 5901. अशा पद्धतीनं या संख्येचं काय होईल? लेखन करता येईल. 5901 हे संख्येचं अशा पद्धतीने त्याचं काय असेल? लेखन असेल. आलं का लक्षात? 17,812 ही संख्या आपल्याला काय करायची आहे? अंकात लिहायचे. 17,000 म्हणते, मग ही एकक, दशक, शतक, हजार आणि हे 10,000. हे काय? हे हजारचे 2, हे शतक, दशक, एकक. किती हजार? 17,000. हे हजारच्या रकान्यामध्ये 17, 17,000. किती से? 800, म्हणजे 8 शतक 812, म्हणजे हे 17,812. अशा पद्धतीनं ही संख्या आपण त्या संख्येला अक्षरामध्ये अशा पद्धतीनं आपण तिचं लेखन करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, चला ही संख्या आपल्याला काय करायचे? अक्षरात ही संख्या लिहायचे. चला सॉरी, आपल्याला अक्षराचा अंकी लिहायचा होता, आपण एक प्रश्न थोडासा अंकात दिला. आता चला मग काय करा, हे 4 0 0 9 2, हे 2 का आहे? एकक आहे, 9 का आहे? दशक आहे, 0 शतक आहे, हे 0 हजार आहे आणि हे 4 का आहे? 10,000 आहे. म्हणजे किती हजार झालं हे? तर हे का हजार आणि 10,000 मिळून हे किती झालं? 40. हे 40,000.
शतक का आहे? 0 आहे. 9 दशक आणि 2 एकक 92. 40,092, 40,092 अशा पद्धतीनं हे लेखन करता येईल. पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊ, वेळ झालेली आहे. 6069. 6069. तर पहा, हे एकक, दशक, शतक, हजार. किती हजार? 6000. किती शतक आहे? शतक दिले का? नाही. 0 शतक. 69, 69. अशा पद्धतीने ही संख्या आपण अंकामध्ये, या संख्येला आपण अंकामध्ये लिहू शकतो. आलं का लक्षात? चला विद्यार्थी मित्रांनो, Navodayawalla हे ॲप जर डाउनलोड केलं नसेल तर या तासिकेच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही ते ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला फ्री टेस्ट सोडवायला मिळतील, त्या सोडवा. दिवसेंदिवस ॲड होत आहेत. आता तुम्ही म्हणसाल तिथं कमी येतात, 1-2 दिवसामध्ये आणखी 2-3 टेस्ट तिथं ॲड चालू आहे, त्याचं काम ॲड होतील. तुम्ही चॅट का वाचत नाही गावंडे? कारण की कसं आहे, जास्तीत जास्त आपण रिव्हिजन घेतो, जास्तीत जास्त आपल्याला शिकवायचं आहे. वाचन करू उद्याच्याला घेऊ चार वाचन. चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day. Like, share and subscribe.